गेल्या वर्षी खूप पाऊस झाला आणि तेव्हा ही वर्गखोल्या पडतात की काय असं मला तुम्ही सर्वांनी इथं आमंत्रित केलं आणि मी आणि आम्ही सर्वजण इथं राजू तुम्ही पण होते. आपण ते वर्गखोल्या पाहिल्या आणि जिल्हाधिकारी यांनी त्यांना सांगितल्यानंतर की या वर्गखोल्या आपल्याला करायच्या, पण ते करायच्या म्हणून सांगितल्या कारण शाळेतल्या मुलांचं धोक्यात येतं की काय अशी परिस्थिती होती. आणि वर्षभरापूर्वीच सत्ता परिवर्तन झालं, पालकमंत्री बदलले आणि अनेक कामांना स्थगित्या, बदललेलं काम, अशा बऱ्याच गोष्टी काय काय घडल्या. म्हणून जे काही काम आम्हाला करायचं होतं गावच्या प्रती, तालुक्याच्या प्रती, त्याची काही लाईनच लागत नव्हती. 2 वर्ष कोरोनाचे गेल्यानंतर कोरोना संपला आणि मग नंतर सत्ता गेली, वर्षभर ते गेलं आणि नंतर अजितदादा आल्यानंतर आपल्या तालुक्यातल्या आणि गावातल्या बऱ्याचशा काम आपण करू शकलो. आपण ह्या गावात जवळपास 25 कोटी रुपयापर्यंतचा निधी विविध विकास कामांसाठी आपण केलेला आहे आणि त्यामुळं दत्तनगरच्या वर्गखोल्या माझ्याकडून होतात की नाही हा प्रश्न माझ्या मनात कायम सतत होता. पण आम्ही दादांकडे गेलो, दादांना सांगितल्यानंतर त्यांनी मान्य केलं. या वर्गखोल्या आल्या, पांडुरंग पवारांनी विनंती केली, आपली अंगणवाडी आली, रस्त्याचं काम आपण केलंय. आणि आपले सगळे जे ग्रामस्थ आहेत त्या सगळ्यांची भावनाच ती आहे की ज्या जबाबदार खुर्चीवर तुम्हाला बसवलं, तुम्ही या सगळ्या गोष्टीचं काम केलं पाहिजे. आता ही जशी जिल्हा परिषद शाळेची मुलं आहे, मी त्यांच्यावर बोलत होतो, ही मुलं आपली पुढची पिढी आहे आणि ही पुढची पिढी आपल्याला चांगली घडवायची आहे. म्हणून गेल्या अनेक वर्षापासून मी प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला माझ्या वाढदिवसानिमित्त काय करायचं ते वह्या देण्याचं काम करतो. या वर्षी पण 40,000 वह्या प्रत्येक मुलाला 2-2 अशा वह्या आपण ते वाटल्या. मुलांना घडवलं पाहिजे, मुलांना पुढं संस्कारक्षम घडवलं पाहिजे. या दृष्टिकोनातून भौतिक विकास काय करतो त्याच्यापेक्षा पुढच्या पिढी अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढे गेली पाहिजे हा विचार मी करतो. त्याचं कारण असं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपल्या तालुक्यात आहे, अध्यात्माचा वसा वारसा असणारा आपला तालुका आहे. जे वारकरी संप्रदायातले अनेक लोक कीर्तन प्रवचन करून तुम्ही सर्वजण हे करता, ते कशासाठी करता? एक आदर्श जीवन आपण जगलं पाहिजे, जीवनामध्ये समाधान असलं पाहिजे, या पृथ्वीवर माझा जन्म झाला त्याचा आनंद आपल्याला वाटला पाहिजे. हा वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. आणि पुढची जेव्हा ही तंत्रज्ञानामध्ये ही मुलं जाणार आहेत, जसं आमची जी पिढी आहे, आता विशालने इथं मनोगत व्यक्त केले, तो बघा कसं शर्ट पॅन्ट करून बुटं घालून गॉगल दगडी काढायलाच तयार नाही, ऊन पण एवढं आहे. ही आता आमची पिढी कोणी तयार केली? तुम्ही तयार केली. आमच्यापेक्षा ही पुढची पिढी आहे ना, ही खतरनाक आहे.
तंत्रज्ञानाबद्दल आम्हाला जे माहीत नसेल ते माहिती, ते चौकस आहे, त्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहे. फक्त त्यांना आता काय करणं गरजेचं आहे, शारीरिक क्षमता त्यांची वाढवली पाहिजे आणि त्यांची भावना म्हणजे इमोशनल क्वोशंट जो आहे तो आपल्याला सुधारला पाहिजे. की पुढची पिढी लगेच रुसती, रागवती, एखाद्या छोट्या गोष्टीने खुश होती आणि चंचल मन असतं. त्या अध्यात्माचा वसान वारसा जपणारी ही तुम्ही सगळी मंडळी आहे. हे अध्यात्म खरं हेच शिकवतो, पण आमच्यासारखी तरुण आणि त्याच्या खालची त्याच्या काही नादी एक तर लागत नाही, लागली तर एखाद्या वयाच्या 50च्या पुढे गेली लागते. पण राज्यकर्ता म्हणून या तालुक्यातील जसे सर्व शिक्षक इथं आहेत, ही मुलं त्यांना रोल मॉडेल म्हणून फॉलो करतात, आदर्श म्हणून पाहतात, राजकीय नेता म्हणून आमच्याकडे पाहतात. मग आम्ही कसं वागलं पाहिजे, आम्ही जर नीट वागलो तर ते नीट वागतील आणि त्यांना संरक्षण केलं पाहिजे. म्हणून पुढच्या पिढीला एक संस्कारक्षम घडवण्यासाठी आपल्याला कार्य करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जे इथं भावना व्यक्त केली, एखादा काम कमी झालं तरी चालेल, पण वर्ग खोल्याची एक भावना दिली, तुम्हाला दुसरी पाहिजे. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, 8 दिवसात आचारसंहिता लागणार आहे. मी माझा पूर्ण परिश्रम जे काय आहे, मी सगळं कष्ट माझ्या पणाला लावेल. आजी दादा भक्कम येते द्यायला. अजून एक वर्ग खोली 8 दिवसाच्या आत तुमची ही ऑर्डर काढली जाईल. फक्त त्याचे टेंडर प्रोसेस, त्याचं बांधकाम, हे सगळ्या गोष्टी ते आचारसंहितेमुळे ते अडकणारच आहे. पण ऑर्डर मात्र अजून एक 8 खोली, 8 एका खोलीची एक 8 दिवसामध्ये काढेल, एवढी आपल्याला सांगू इच्छितो. तुम्ही सर्वांनी माझं स्वागत केलं, सत्कार केला. उशीर होऊन सुद्धा तुम्ही अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय शिवराय.